जवळ मुली होत होत्या, जेव्हा मुलींचं प्रमाण वाढलं तेव्हा मुली नको म्हणून मुली आत्महत्या केल्या, त्यांच्या पोटात संपवून टाकल्या, गर्भपात केले बायांनी. आता आज अशी परिस्थिती आली ते तुम्हाला मी सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या जर व्हिडिओ चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा मला. तर विषय असा आहे आजचा, मी सोशल वर्कर म्हणून मी काम करते. मी समाजामध्ये खूप काही मी समाजात काम केलं, कुणाचे काही असू. आणि अशाच ह्याच्यातून लग्नाचे माझ्याकडं, मुलांचे माझ्याकडं वापर येते, मुलींची येते. आणि जे काही त्यांचं एकमेकाचे विचार पटतात, जे काही त्यांच्या जुळलेले गुण आहेत तर ती लग्न जुळत्यात आणि लग्न होत्यात. असे माझ्याकडून लय काय नाही, परंतु पंचवीस लग्न तरी मी एक दोन कमी असतील किंवा जास्त असतील, पण पंचवीस लग्न मी माझ्या हातानं जुळवून दिल्यात आणि त्यांचे संसार सुखात आहे. तर आता ह्या अशाच कारणामुळं आपण लोक माझ्याकडे येतात. तर आत्ताची परिस्थिती अशी आहे की दहा मुलाचे फोटो माझ्याकडे आलेत, मुलीचे काही दोन तीन मुलीचे आलेत फक्त. तर मला सांगायचं आहे, आज एक स्थळ आहे, दोन दोन तळं माझ्याकडं आज आलेत अशी की उच्चवर्णीय समाजाची काय. तर आज परिस्थिती अशी आहे, वाढत वय चाललं आहे मुलांचं आणि मुली कुठं भेटणार. त्यांनी माझ्याकडं बायोडाटा पाठवला, मला म्हणले कुठल्याही समाजाची मुलगी असू द्या, आम्ही करायला तयार आहे. काय बोलायचं आता पुढं बोला तुम्ही, एवढी अवघड परिस्थिती झालेली आहे. कुठल्याही समाजाची असू द्या, परंतु आता त्यांनी तरी द्यायला तयार पाहिजे ना. आश्रममध्ये सुद्धा मुली भेटत नाहीत. इतका अवघड रसिक बांधवांनो प्रश्न झाला आहे. आणि मला तळतळी ती आईंचा इतका जीव कासावीस होतो ना, आपल्या मुलाचं लग्न ठरत नाही, मुलाचं वय वाढत चाललं आहे. एका मुलाचं अडोतीस वय आहे, एका मुलाचं तीस आहे, एका मुलाचं सव्वीस आहे, एकाचं पंचवीस आहे. पण मला एक प्रश्न पडतो आहे, आज म्हणतात की कुठल्याही समाजाची मुलगी असू द्या आम्ही करतो, पण देणाऱ्याने तरी द्यायला पाहिजे. काही नका देऊ, खांद्यावर धोतार टाकून या. आमचा मुलगा शेती करतोय म्हणून आमच्या मुलाला मुलगी कुणी देणार. मागं पण मी वर्षा दीड वर्षाखाली एक माझा व्हिडिओ टाकला होता काय. तर मला सांगा तुम्ही, आता शेतकऱ्याला जर मुली द्यायच्याच नाही म्हणलं तर किती अवघड होऊन बसले.
मुली प्रत्येक मुलगी आज शिकली आणि शेतकऱ्याला मुलगाच द्यायचा नाही, त्याला शेती बी पाहिजे आणि त्याला नोकरी बी पाहिजे. कुठून आणायची नोकरी मायबाप सांगा आता तुम्ही. इतके मला तळतळी ती, माझ्याकडे एवढे मुलांचे फोटो आल्यात, मी आश्चर्य करते. जो समाज आज दुरून पाणी वाढणारा, जो समाज शिवून न घेणारा, तो आज म्हणतो की कुठल्याही कास्टची मुलगी असू द्या तरी त्याच्या घरचे म्हणतात आम्ही स्वीकारायला तयार आहे, काही नका देऊ पण फक्त तुम्ही मुलगी बघा. अवघड आहे बरं ही प्रश्न. मला वाईट वाटतंय, वाईट वय ना वय निघून चाललंय आज. आता मी तुम्हाला त्यांचे फोटो दाखवले असते पण नाही दाखवणार, कारण त्यांच्या घरच्यांना उद्या वाईट वाटणार की आमचा सोशल मीडियावर टाकलं, म्हणून मला तसं करता येणार नाही. तर आज मला काय वाटतंय, मुलीकडल्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे, मुलाकडल्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. ही प्रश्न गंभीर झाला आहे. इतकी मुलं आहेत ना, मुलीच भेटणार, कुठं बघायच्या मुली? प्रत्येकजण येतोय आणि माझ्या मुलाला मुलगी बघा. मुली आहेत तर तो असाच पाहिजे, ते तसाच पाहिजे, त्याच्याकडं घरच आहे का, त्याच्याकडे एक दोन एकर जमीनच आहे का, त्याला नोकरीच आहे का, त्याला कुठलं व्यसनच आहे का, ते दारू पितो का, इतके प्रश्न विचारतात. आता आपण काय त्यांच्या घरात एवढं बघितलेलं नसतंय, आपली ओळख असती, ओळखीवरती आपल्याला ते देतात पाठवून शिनं. आता आपण बाकीचं बघितलेलं नसतंय. आज मला सांगा, वय ना वय निघून गेलंय पण मुली भेटाना, चाळीसच्या आणि पन्नासच्या घरात पोरं गेली, काय काय म्हातारी झाली तर पडत्यात. किती अवघड प्रश्न आहे. एक काळ असा होता, मुली होत होत्या गर्भपात केला, मुलाला पटलं मुलीला पटाना, मुलीला पटलं मुलाकड्याला पटाना. आणि जवळ वय आहे तवर मायबाप बी अरे वीस बावीस वय झालं की बघत राहावा मुली कुठं बी गप बसत्यात. नाही बाय माझा मुलगा अजून पंचवीस वर्षाचा चांगला झाल्यावर करायचंय म्हणतात लग्न. झालं पंचवीस की बघता बघता पाच वर्ष निघून गेलं पोरगी बघाय, झाला तीस वर्षाचा झालं. मग वयाची बी पुन्हा इथं ही होत नाही, मॅच होत नाही, जुळत नाही. मुलीचं वय कमी लागतंय, मुलाचं जास्त होतंय. इतका अवघड प्रश्न झालाय, तुम्हाला आता काय सांगू मी. मला एवढं वाईट वाटतंय. आणि मी माझ्या घरातलं उदाहरण देते, मी त्याच्यासाठी मी माझी मुलं वयात आली की लग्न करून टाकली. अवघड प्रश्न होऊन बसलाय, ह्या गोष्टीला करायचं काय? ते लग्न जुळवत्यात, तिथं नेऊन देतात फोटो बायोडेटा, तिथं घेत्यात दोन एक हजार काय फी घेत्यात, काय कोण दोन हजार घेते, कोण पाच हजार घेते. पण काय करतात ती बी, त्यांच्याकडं आलं तर जुळलं तर जुळलं.
वयाला बघितलं की हा पकतंय माणूस. आता तर काय आहे, माणूस साठ वर्षातच संपतो या कवचित. आता ही आहेत बाबा त्यां ज्यांच्या घरी परिस्थिती आहे, काजू बदाम पिस्ता चांगलं चांगलं खाण्यामुळं, त्यांचे फळं खाण्यामुळं त्यांचं सगळं जे टायमिंगचे टायमिंगला व्यवस्थित चाललं आहे, ती माणसं मग आहे ती अजून पन्नासाच्या आणि साठच्या घरात गेली तरी जवानसारखी दिसते ती. पण सामान्य माणसाला भेटते का तेवढं रोज खायला? ह्या माणसांनी काय करायचं? आज ह्या गोष्टीला लग्नाच्या बाबतीत जर म्हणलं ना तर जुळवून घेणं ही गरजेचं आहे, मुलाकडच्यांनी बी मुलीकडच्यांनी बी. अवघड परिस्थिती होऊन बसली. मी तर का नाही विचारच करते कुठून मुली बघावं. लोक अशाने माझ्याकडे फोटो पाठवतात. मी काय कोणाचा रुपया घेत नाही काय नाही, पण ज्यांचं घडलं त्यांचं दिली बाई वीस पंचवीस लग्न मी जुळवून दिली. शेवटपत्र त्यांचं पार पडू लागूस तर मी तिथं थांबले बी, त्यांचं गोडवणी झालं बी. पण आता ह्या घडीला अवघड जर झालंय, ज्याला जमीन नाही जुमला नाही, जी खालच्या समाजातली लोक आहेत त्यांचे तर मुलांची लग्न ठरायला लागले ती. पण जे उच्चवर्णीय समाजाची मुलं आहेत ना, चाळीस आणि पन्नासच्या घरात गेल्यात, वाईट वाटते, केस पिकायला लागली हिकून हिकून, पण त्यांची लग्न ठरणार. स्पष्ट म्हणतात नोकरी आहे का, जमीन असली तर नोकरी आहे का, सगळं पाहिजे तरच आम्ही लग्नाला तयार राहतो. तर हाय प्रश्न गंभीर झाला आहे. मी सगळ्याला सांगते, आता वेळ वाया घालवू नका. मुलीकडच्यांना बी सांगते आणि मुलाकडच्यांना सांगते. आणि कुणाच्या जरी मुली असतील तरी मला तुम्ही मॅसेज करा माझ्या ह्याच्यावर व्हिडिओवर, मला सांगा, नंबर पाठवा, मी तिकडची तिकडं तुम्हाला त्या मुलांचे ह्याचे ही करून देईन. पण मी माझा काय आहे उद्देश, सगळ्याचं चांगलं व्हावं आहे, कुणी जगात दुःखी राहू नये बघा. स्वीकारायला आणि मानायला शिका. धडाधडा रडत्यात मुलं, मुलांच्या बी आई आणि मुलींच्या बी आई रडत्यात टचा टचा. आपल्या लेकराचं लग्न नाही जुळलं तर कसं वाटतं? हां, लहानाची मोठं लेकरे करायची आपण, एवढी लेकरं मोठी करायची आणि त्यांचं कर्तव्याला आपण कमी पडतो. जर त्यांचं लग्न जुळत नसेल आणि जर त्यांचं चाळीसवर आणि पस्तीसवर गेलं तरी लग्न होत नसेल तर किती वाईट वाटतं. परिस्थिती अवघड आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला? पटलं तर होय म्हणा, आणि कुणाला पटलं नसेल तरी तुम्ही मला सांगा, आणि माझं काय चुकत असेल तरी मला तुम्ही माफी द्या.
पण अवघड प्रश्न झाला आहे. माझ्या हातानं तर जेवढं पुण्य होईल तेवढं मी केलं बाया. पाराला दगड लावला, ढासळू नाही, ढासळायचं काम करू नाही. जेवढं शक्य होतं आहे तेवढं मी केलं आहे लोकांचं चांगलं. आणि अजून बी माझ्याकडं लोकं आशेने आलेली आहे, ती बघते ती. जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं मी हे करते. आणि कुठं जर मुली अशा असतील, माझा व्हिडिओ जास्त व्हायरल करा, तर त्यांनी मला फोन नंबरही द्यावा, मी तुम्हाला त्यांची त्यांची गाठ घालून देते. प्रॉपर्ट्या घरी आहे, सगळं आहे, सगळं आहे, पण लग्न जुळत नाही. ह्याला काय करायचं? अवघड प्रश्न झाला आहे. म्हणून कोणत्याही समाजाचे असू द्या, मला फोन नंबर पाठवा आणि मॅसेजमध्ये सांगा. मुलीकडचे असू द्या, मुलाकडचे असू द्या, मला जेवढं जमल तेवढा मी तुमच्यासाठी नक्कीच मनापासून प्रयत्न करेन. जर पटला माझा व्हिडिओ तर माझा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि दुसऱ्याला बी तुम्ही पाठवा.